नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना कोबीची थालीपीठ दाखवणार आहे, त्याचं साहित्य दाखवते. कोबीचे थालीपीठचे साहित्य सांगते मी तुम्हाला. हे बघा, कोबी घेतली आहे आणि एकदम बारीक चिरून घेतलेली आहे कोबी मी. त्याचं थालीपीठ बनवायचं आहे ना, म्हणून बारीकच कोबी चिरायचा. आणि हे बघा, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, सफेद तीळ आहेत आणि जिरं घेतलेलं आहे मी, हिंग घेतलं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पेस्ट आहे, लिंबू घेतलेले आहे. तुम्ही जर दही वापरले तरी चालेल, मी लिंबू वापरणार आहे. मीठ घेतलेले आहे, लाल मसाला आहे, हळद आहे, गरम मसाला आणि धना पावडर आहे. हे बघा, पीठ ओतून घेतलेले आहे मी परातीमध्ये. त्याच्यामध्ये जिरं आणि सफेद तीळ टाकते. हे बघा, हे सगळे मसाले, हळद, लाल मसाला, गरम मसाला आणि धना पावडर हे टाकते. याच्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट टाकते. हे बघा, हिंग टाकते. हिंग टाकायचं, मस्त लागतं थालीपीठ. आणि कोबीचे थालीपीठ तुम्ही करून बघा, छान लागतं, एक नंबर. फक्त तांदळाचंच पीठ वापरा. आता चवीनुसार मी मीठ टाकते. हे बघा, हे बारीक चिरून घेतलेला कोबी आहे, बघा किती बारीक चिरलेले आहे मी. आता याच्यामध्ये मी लिंबू पिळते. तुमच्याकडे जर दही असेल ना तर तुम्ही दही वापरू शकता. हे बघा, याच्यामध्ये ना मी थोडंसं कोमट करून पाणी टाकलेलं आहे, छान होतात मग थालीपीठ. तुम्ही अशी कोमट करून पाणी टाका, एकदम गार पाणी नाही टाकायचं. आपल्याला कोबीची थालीपीठ बनवायची आहे आणि दुसरे पिठं नाही आहेत ना, तांदळाचं पीठ आहे ना, म्हणून थोडंसं कोमट पाणी करून टाका. हे बघा, पीठ मळलेलं आहे मी. थोडंसं अजून याच्यामध्ये तेल टाकते आणि थोडंसं मळून घेते. हे बघा, असं पीठ मळून घ्यायचं. बघा किती मस्त मळलेलं आहे मी. आता हे छोटे छोटे मी थालीपीठ थापून घेते. हे बघा, हा कपडा घेतलेला आहे मी आणि असं पाणी लावून घ्यायचं आपण, मग थालीपीठ ना लगेच निघतो. आणि कोबीची थालीपीठ आहे, मस्त होतात, कुरकुरीत होतात. तुम्ही करून बघा असे. हे बघा, असं गोळा घ्यायचा, पाण्याचा हात लावायचा थोडा. आणि असे जेवढ्या आकाराचे पाहिजे तुम्हाला तेवढे तुम्ही करू शकता. मी छोटे छोटे बनवते आणि पातळ करते मी थोडे, मस्त कुरकुरीत होतील. हे बघा, असे मी पातळ करून घेतलेले आहेत. हे बघा, त्याला असे होल काढलेत मी छोटे छोटे. हे बघा, इथे मी ना हे आमचं डोश्याचं बिडं ठेवलेलं आहे, त्याच्यावर मी हे करते. हे बघा, याच्यावर तर मी थालीपीठ टाकते. हे बघा किती छान येतात बघा. हे बघा, आता याच्यावर ना मी तेल सोडते थोडं थोडं. आता मी परतून घेते. बघा किती छान झालं आणि कलर पण बघा किती छान आलेले आहे. हे बघा, असं खरपूस भाजून घ्यायचं मस्तपैकी, मग कुरकुरीत होईल चांगलं छान. बघा किती छान भाजलेलं आहे. हे बघा, असं पलटून अलटून भाजून घ्यायचं चांगलं. आणि बघा, आता हे झालेलं आहे थालीपीठ. बघा, कोबीचं थालीपीठ तयार झालेलं आहे. बघा, आता हे काढून घेते मी. हे बघा, कोबीचे थालीपीठ तयार झालेले आहेत. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा साध्या पद्धतीत तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होतोय.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.